छत्रपती संभाजी नगर मध्ये गोपिका ज्वेलर्स या ठिकाणी साक्षात विठ्ठल रुक्मिणी अवतारली अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये जोर धरत आहे. मित्रांनो, गोष्ट आहे छत्रपती संभाजीनगरची. त्या ठिकाणी एक आजी आणि आजोबा भिक्षा मागून खातात आणि ते जालना जिल्ह्यातील मंठा या गावचे रहिवासी असून त्यांचा त्यांना तीन मुलं आणि तीन मुलापैकी एक मुलगी आणि दोन मुलं. थोरल्या मुलाचं निधन झालं आणि दुसरा मुलगा जो आहे तो वेसनी आहे आणि वेसनी असल्यामुळं त्यांना वैतागून हे जोडपं छत्रपती संभाजीनगरमध्ये भीक मागून खात आहे आणि औरंगपुऱ्यामधील गोपिका ज्वेलर्स या ठिकाणी ते फिरत फिरत जाऊन दोन सोन्याच्या वाट्या आणि मणी घेतले, म्हणजे मंगळसूत्र घेतलं. परंतु त्या गोपिका ज्वेलर्सचे मालक जे आहेत ते निलेश खिंवसरा यांनी त्या आजी आजोबाकडून फक्त वीस रुपये घेऊन त्यांना हे मणी मंगळसूत्र तसंच देण्यात आलं आणि हा व्हिडिओ इलेक्ट्रिक मीडियावर टाकल्याच्या नंतर हा वाऱ्यासारखा महाराष्ट्रामध्ये पसरला आणि वाऱ्यासारखा पसरून याला कोट्यावधी यूज आल्या. आणि मग हा विषय प्रसिद्धीसाठी होता का, यांना मदत का करण्यात आली, यात हाच विषय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजी आणि आजोबा हे जालना जिल्ह्यातील मंठा या शहरात गावचे असून तीन मुलं, एक मुलगी आणि दोन मुलं. मुलगी लग्न झाल्याच्या नंतर सासरी गेली. थोरला मुलगा मयत झाला आणि जो लहाना मुलगा होता तो व्यसनाधीन झाला आणि व्यसनी झाल्यामुळं यांना तो त्रास देऊ लागला आणि ह्या त्रासाला कंटाळून हे निवृत्ती शिंदे आणि शांताबाई निवृत्ती शिंदे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन आपली भीक मागून खाऊ लागले. ही गोष्ट कुणालाही माहीत नव्हती, कारण छत्रपती संभाजीनगर हे काय लहान शहर नाही, गजबजलेलं शहर असतं आणि या ठिकाणी हजारो लोक येतात, लाखो लोक येतात जातात आणि त्यातच हे जोडपं या ठिकाणी भीक मागून खातात आणि एका मंदिरामध्ये रात्री झोपतात. परंतु भीक मागत मागत असताना औरंगपुऱ्यामधील गोपिका ज्वेलर्स या ठिकाणी हे जोडपं येतं आणि त्याची बायको आणि ते गोपिका ज्वेलर्समध्ये जातात आणि त्या ठिकाणी मणी मंगळसूत्र आणि दोन वाट्या घेतात आणि त्या कर्मचाऱ्याला सांगतात, हे अकराशे रुपये घ्या. आणि लांबून तो जो काही निलेश खुनसरा आहे त्या ज्वेलर्सचे मालक, ते लांबून आपलं पाहत राहतात आणि अकराशे रुपये दिल्याच्या नंतर तो जवळ जातो, विचारपूस करतो की बास का, एवढेच पैसे आहेत का? तर ते जोडपं म्हणतं की हा, आमच्याकडे आणखी थोडे पैसे आहेत, एवढ्या पैशात येईल का? तर तो मालक म्हणतो, ठीक आहे, एवढ्या पैशात येतं, परंतु एवढे पैसे आम्हाला नको आहेत, तुम्ही फक्त मला वीस रुपये द्या. तर ते आजी आणि आजोबा सांगतात की नाही नाही, तुमचे सगळे पैसे घ्या आणि आम्हाला हे दागिने द्या. कदाचित त्या आजी आणि आजोबाला आजचे सोन्याचे भाव काय आहेत हे माहिती नसावा, म्हणून त्यांनी सोन्याच्या दुकानात जाऊन हे खरेदी करण्याचं धाडस केलं. परंतु त्या ठिकाणी त्या दुकानदाराला असं वाटलं की माझ्या दुकानामध्ये साक्षात परमेश्वर अवतारला, म्हणजे विठ्ठल आणि रुक्माई अवतरली. म्हणजे त्या जोडीला तसंच दोन पळ्या आणि मणी मंगळसूत्र दिलं आणि ते त्यांना पत्रकारां त्यांनी हे दिलं. परंतु त्यांनी काय केलं, निलेशनी हा व्हिडिओ फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर टाकला आणि जसाच हा व्हिडिओ व्हायरल झाला तसाच महाराष्ट्रामधून करोडो यूथ या व्हिडिओला येऊ लागल्या आणि हा व्हिडिओ वाऱ्यासारखा प्रसिद्ध झाला. मग तो प्रश्न पत्रकारांनी विचारला निलेश खुनसरला की हा स्टंट होता का, हा व्हिडिओ तुम्ही टाकण्यामागचा उद्देश तुमची प्रसिद्धी किंवा तुमचं दुकान चालवण्यासाठी होता का? तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की हा व्हिडिओ मी प्रसिद्धीसाठी टाकला नाही किंवा माझा उद्देश तो नव्हता. मग त्यांनी विचारलं की तुमचा उद्देश नेमका काय होता? तर त्यांनी सांगितलं की माझ्या दुकानामध्ये हे जोडपं आल्याच्या नंतर त्यांच्या दोघांमध्ये एवढं प्रेम दिसलं, एवढं आत्मीयता दिसली आणि त्यांना आजचे भाव माहिती नसावेत आणि तरीही या मा म्हणजे आजोबाने बायकोसाठी दागिना खरेदी करण्याचा विचार केला आणि त्यांनी आमच्या कर्मचाऱ्याला असं सांगितलं की तुम्ही अकराशे रुपये घ्या, आणखी तुम्हाला लागत असले तर काही चिल्लर आमच्याकडे आहे. परंतु हे मी लांबून बघत होतो आणि मला कुठंतरी वाटलं की या आजोबा आजीवर एवढं प्रेम करतात, मग आपण हे दागिना द्यायला हरकत नाही, म्हणून मी हा दागिना दिलेला आहे. माझा या मागचा कुठलाही उद्देश नव्हता, प्रसिद्धीचा उद्देश नव्हता, कशाचा उद्देश नव्हता किंवा माझा व्यवसाय वाढावा म्हणून मला मी हा ठेवटाठेव केलेला नाही. मग हा व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरल्याच्या नंतर जे काही छत्रपती संभाजीनगरचे काही लोक असतील, समाजसेवक असतील, यांनी त्यांच्या संग सेल्फी काढले, काही मदत करण्याची, आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न केला. परंतु गोष्ट आहे मित्रांनो, या जोडीला निवारा, अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टीची गरज आहे. हे कोणीतरी करल का, हाच प्रश्न महाराष्ट्रापुढे पडला आहे. मित्रांनो, आजी आणि आजोबा प्रत्येकाच्या घरात असतात, परंतु प्रत्येकात आजी आजोबावर प्रेम करल असंही नाही. आपण बऱ्याच ठिकाणी समाजामध्ये बघतो, काही लोक आई वडिलाला सांभाळत नाही, तर आई आजी आणि आजोबा खूप दूरच गोष्ट आहे. परंतु या निलेश खिंवसरा या गोपिका ज्वेलर्सचे मालक आहेत, त्यांनी जे यांना त्यांचं प्रेम बघून, बायकोवरचं प्रेम बघून जो दागिना दिला तो अनमोल दागिना आहे. कारण निलेश खिंवसरा यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. मित्रांनो, आजही या कलियुगामध्ये असे लोक आहेत हे चांगली गोष्ट आहे आणि असे लोक आहेत म्हणूनच जे काही जगात समतोल आहे ते जागेवर आहे मित्रांनो. नाहीतर आज कोणी कोणाला ओळखायला तयार नाही, कोणी कोणाकडे जायला तयार नाही, कोणाचे विचार आचार ऐकायला वेळ नाही. ही गोष्ट खूप दुर्दैवी आहे. आणि आपण बघतच असतात की आज प्रत्येक जण पैशाच्या मागे लागलेला आहे, कोणी कोणाला वेळ द्यायला तयार नाही, जो तो माझं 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 म्हणत आहे. मित्रांनो, हे कुठंतरी आपणही विचार केला पाहिजे. आणि नक्कीच छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही औरंगपुरा या ठिकाणी गोपिका ज्वेलर्स चे मालक निलेश खिंवसरा आहेत, म्हणजे त्यांचं अभिनंदन करावं एवढं कमीच आहे. मित्रांनो, आपल्याला या आजी आजोबा विषयी काय वाटत आहे आणि ते आम्हाला नक्की कळवा. आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.